सध्या सोशल मीडियाचा नाद अनेक जणांना लागलेला आहे. त्याच्यामध्ये तरुण काय, तरुणी काय, वयोवृद्ध काय, लहान मुलं काय, म्हणजे मोठाल्या माणसापेक्षा जे लहान लहान लेकरं आहेत त्यांनाच मोबाईलचा नाद मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. आणि त्यांच्या घरचे सुद्धा लेकरू जेवण करत नाही बघ मोबाईल, लेकरू जेवण करत नाही बघ मोबाईल, म्हणजे लहानपणापासूनच मोबाईलची सवय लावलेली आहे. आणि यामुळं नंतर काय काय गोष्टी घडतात तेच आपलं या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं आहे. एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक पंधरा वर्षाचा पोरगा होता आणि त्या पोराला सोशल मीडियाचा आणि मोबाईलचा नादसुद्धा लागला होता. मग मोबाईलमध्ये कशा पद्धतीनं दिसतं, काय काय दिसतं, प्रेम प्रकरण काय असतं, लव कशा पद्धतीनं केलं जातं, इंस्टाग्रामवर व्हिडिओ कशी येतात, फेसबुकवर कशी येतात, आपलीसुद्धा गर्लफ्रेंड असली पाहिजे असं त्या पोराला वाटत होतं. म्हणून त्या पोरानं त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका तेरा वर्षाच्या पोरीला पकडलं होतं आणि पकडल्यानंतर तिला घराबाहेर नेलं, म्हणजे घराच्या पाठीमागं नेलं, तिला जवळ घेतलं आणि जवळ घेऊन तो तिला म्हणला की तू माझी गर्लफ्रेंड हो, माझी प्रेयसी हो, जर तू माझी गर्लफ्रेंड झाली नाही तर मग मी काय करीन, कोणाचा तरी खून करीन आणि तुझ्यावर नाव घालीन आणि तू माझी गर्लफ्रेंड हो. आता या धमकीला ती पोरगी मोठ्या प्रमाणात घाबरली होती, म्हणून तिनं ही घटना कोणालाही सांगितली नव्हती. पण मात्र ती घाबरल्यामुळं आणि याची हिंमत अजून वाढत गेल्यामुळं हा प्रकार सातत्यानं वाढत जात होता. आणि एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यामध्ये घडलेली घटना आहे आणि पुण्यातील एका परिसरामध्ये एका ठिकाणी राहणारा एक पंधरा वर्षाचा पोरगा आहे आणि त्या पंधरा वर्षाच्या पोरानं एका तेरा वर्षाच्या पोरीला पकडलं होतं, घरामागं नेलं होतं आणि घरामागे नेऊन तिच्या ड्रेसमध्ये हात घालून तिला जवळ ओढलं होतं आणि तिला तो सांगत होता की तू माझी प्रेयसी हो, माझी गर्लफ्रेंड हो, नाहीतर मग मी कोणाचा तरी खून करीन, तुझ्यावर नाव घालीन, मग तू जेलमध्ये जाशील, मी जेलमध्ये जाईन, आपण दोघंही जेलमध्ये जाऊ. आता तिला काही जास्त कळत नव्हतं, याला कळत होतं, पण याने तिला भेव घातलं होतं म्हणून ती सुद्धा घाबरली होती. आणि हा तिला अशा पद्धतीनं धमकावून रोज घराबाहेर भेटायला बोलवायचा, वेगवेगळ्या ठिकाणी न्यायचा आणि तिला अशाच पद्धतीनं धमकी द्यायचा. पण मात्र हा प्रकार मे दोन हजार पंचवीसपासून तर जुलै महिन्यातल्या या तारखेपर्यंत अशा पद्धतीनं सातत्यानं घडत होता. ती पोरगी मोठ्या प्रमाणात घाबरत होती, कोणाला काही सांगत नव्हती, पण मात्र तिच्या वागणुकीमध्ये थोडा फरक पडला होता आणि तिच्या आईला तिच्यावर संशय आला होता.
मग एक दिवस तिच्या आईनं जेव्हा त्या पोरीला विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा हे घडलेलं संपूर्ण प्रकरण समोर आलं की तो पोरग या पोरीला कशा पद्धतीनं त्रास देतोय, मानसिक त्रास देतोय, शारीरिक त्रास देतोय, तिला धमक्या देतोय, गर्लफ्रेंड हो म्हणतोय. आणि ह्या सगळ्या तक्रारीमुळं त्या महिलेनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून त्या आरोपी पोराविरोधात रीतसर गुन्हा दाखल केला. आता ते सुद्धा अठरा वर्षापेक्षा कमी आहे, ही सुद्धा अठरा वर्षापेक्षा कमी आहे, तरीसुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल झालेला असून त्याच्यावर आता योग्य ती कारवाईसुद्धा सुरू आहे. सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये लहान लहान पोरं काय, मोठाले वयस्कर काय, यांना सगळ्यांना मोबाईलचा नाद लागलेला आहे आणि मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ पाहून, सोशल मीडिया पाहून अनेक जण नको ते कृत्य करू लागले आहेत. आता हे जे सगळे प्रकरणं घडतायत हे फक्त मोबाईलमुळेच घडतायत का इतर कोणत्या कारणामुळं घडतायत? तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.